नमस्कार शेतकरी बंधू, नमस्कार. आज आपण आहोत Om Agro Equipment Waluj, Nagar road, Om Agro Om pattern works Waluj येथे. आपण बघत आहात ओम ॲग्रोचे काही हातचलित अवजारे, स्वयंचलित आणि हातचलित, सायकल कोळपे, पेरणी यंत्र, कोळपे, डवरे मशीन. डवरे मशीन म्हणजे कोळपणी यंत्र, तीन H P petrol machine with gearbox कोळपणी यंत्र, हे पण सिंगल कोळपणी यंत्र. कोळपणी यंत्राची किंमत ठेवली आहे फक्त आपण पंचवीस हजार. त्यात इंजन पण आहे तुम्हाला आणि मशीन पण आहे. याच्यासोबत तुम्हाला अर्थ ऑगरचा सेटअप करायचा असेल तर फक्त दोन हजार खर्च करा आणि गड्डे खांदाची मशीन सुद्धा याच्यात चालवा. म्हणजे तुम्हाला टू इन वन ऐवजी three in one, four in one अशा मशीन याच्यात करता येत. या मशीनमध्ये तुम्हाला पाठीमागं अडीच फूट तीन फूट पास लावून पण वखरणी करता येते. ॲक्सिलेटर आहे वरती, इथे ऑन ऑफ स्विच आहे. ॲक्सिलेटर, प्रत्येक पासीची बनावट एकदम शेवमध्ये आहे. तुम्हाला शेव करळ करण्यासाठी पण जागा दिलेली आहे. खाली वर ॲडजस्टमेंट, त्याच्यानंतर इथं नटबोल्ट फिटिंग आहे. मधली पास काढली तर तुम्हाला ही कपाशीला व्यवस्थित वखरणी करता येते. मशीन बहु बहुउपयोगी आहे. याच्यात तुम्ही फ्युचरला पेरणी, फवारणी असे यंत्र लावून याचा पण उपयोग घेऊ शकता. स्वयंचलित आहे, म्हणजे हाताने तुम्हाला कुठल्याही प्रकारचे ढकलायची गरज नाही आहे. याच्यावरती वजन पण ठेवू शकता तुम्ही. वजन ठेवून जर तुम्ही काम केलं तर अतिशय कडक जमिनीत सुद्धा हे मशीन चालण्याची गॅरंटी आहे. याची डेमो आमच्या यूट्यूब चॅनलवरती आहे आणि खाली लिंक पण दिलेले आहे किंवा यूट्यूब चॅनल तुम्ही पूर्ण चॅनलवरती बघू शकता. तसंच हा दोन नंबरचा कोळपा, हा सिंगल कोळपा आहे. म्हणजे सिंगल कोळपा म्हणजे मका, अद्रक, ऊस यामध्ये सिंगल सरीमध्ये चालण्यासाठी हा डवरा बनवलेला आहे, हा कोळपा बनवलेला आहे. याला वखर पण चालतो. हा नऊ नऊ ते बारा इंच बारा इंच जागेमध्ये काम करण्यासाठी बनवलेलं मशीन आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना पीक मोठं झाल्याच्या नंतर, मका मोठे झाल्याच्या नंतर कोळपणी सहजासहजी शक्य नाही आहे. त्याच्यामुळं हे सिंगल सरीमध्ये जिथे दोन फूट दीड फूटवरती पेरा आहे, सोयाबीनचा असो किंवा मक्काचा असो किंवा ऊस असो, कापूस असो, हे कमीत कमी जागेमध्ये तुम्ही याचं माती लावण्यासाठी पण उपयोग करू शकता. सेम इंजन याला पण मिळेल. तर या यंत्राचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. आता सध्या आपल्याकडे पन्नास एक मशीन तयार आहेत. याची किंमत आहे पंचवीस हजार. Om Agro Equipment Waluj येथे तुम्हाला भेटेल, नगर रोडला. इथे सर्व प्रकारच्या मशिनरी भेटतात. Power weeder, power tiller, tractor, mini tractor, ट्रॉल्या, सरयंत्र, स सर्व प्रकारचे इथे ऑटोमोबाईल पण आहे. आपल्याला म्हणजे इथलचे काही मशिनरी आपल्या खराब झाल्या असतील तर दुरुस्त पण इथं केले जातात. बॅटरीवरचे विडर, ट्रॅक्टरचे अवजारं, पेरणी यंत्र, फवारणी यंत्र, तुम्हाला शेतीसाठी लागणारे सर्व अवजारं, जसं रिपर कंबाइंडर आणि पॉवर विडरचे विशेष करून छोटे छोटे अवजारं, पॉवर टिलरचे वखर, छोटे ट्रॅक्टरचे मो नांगर, हे कुबोटा ट्रॅक्टरसाठी नांगर आहेत. हे कुबोटा ट्रॅक्टरसाठी सात दाती यंत्र आहेत, सात दाती मोगडा, सात दाती पेरणी यंत्र. स्पेशल अट्रॅक्शन आहे आपल्याकडं हायड्रोलिक वखर, फक्त बारा आणि बारा हजारात हायड्रोलिक वखर, तीन दात, दोन कोळपे, power tiller मल्चिंग यंत्र. अजून एक अट्रॅक्शन आहे आपल्याकडं डिझेलमध्ये साती साती अवजार रबर टायरसोबत पंचावन्न हजार रुपये फक्त. याच्यासोबत तुम्हाला वखर, मोगडा हे दोन अवजारं भेटेल. वर्षा सिनरीचं पण माल आहे आपल्याकडं. सुकून जे बॅटरी पॉवर ड्रिल आहे ते पण आहे, तीन एच पी आहे, सात एच पी आहे. बी सी एचचं पण मॉडेल आहे. रोटरीमध्ये स्वान आहे. तर.